नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ससा आणि डोंगर ही गोष्ट बघूया. एका जंगलामध्ये खूप ससे होते. एक ससा त्याच्या मित्रांसोबत खूप खेळायचा. तो जंगलात इकडून तिकडे पळायचा. जंगलात एका बाजूला डोंगर होता. सशाच्या मनात नेहमी विचार यायचा की मी हा डोंगर चढू शकेल का? आणि एक दिवस त्याने डोंगर चढायला सुरुवात केली बरं. आणि बरेच अंतर चढल्यानंतर तो खूप थकला. नंतर त्याला खूप तहान सुद्धा लागली. मग त्याला जवळच पाण्याचा खळखळ आवाज ऐकायला आला. तो आवाजाच्या दिशेने गेला. तिथे त्याला एक झरा दिसला. मग त्याने खूप खूप पाणी प्यायलं. आणि पुढे काय झालं असेल बरं? सशाने काय केलं असेल सांगा. बरोबर, पाणी प्यायल्यानंतर ससा तसाच पुढे पुढे चालत राहिला आणि चक्क तो त्या डोंगरावर पोहोचला सुद्धा. आणि पोहोचल्यानंतर उंचावरून त्याला तो डोंगर खूप खूप सुंदर दिसला. ससा कशामुळे बरं पोहोचला असेल डोंगरावर? सांगा बरं. बरोबर, सशाने सकारात्मक विचार केला की मी हा डोंगर नक्की चढू शकेल, म्हणूनच तो तो डोंगरावर पोहोचला. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सुद्धा या गोष्टीतल्या सशासारखं नेहमी सकारात्मक राहिलं पाहिजे की मी हाती घेतलेलं काम पूर्ण करेलच, तुम्हाला यश नक्की मिळणार. कशी वाटली गोष्ट?